हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. सध्या जुळली गाठ ग ही मालिका प्रचंड प्रसिद्ध होते. या मालिकेतील दोन्ही कलाकार म्हणजेच Savi आणि Dhairya यांची जोडी सध्या लोकप्रिय होते. तसेच या मालिकेतील इतर कलाकार देखील आपापल्या अभिनय कौशल्याने प्रेक्षकांची मने जिंकत आहेत. तर मित्रांनो, जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवीन प्रोमो आपल्यासमोर आला आहे आणि त्या प्रोमोनुसार अवंती आणि नीता या दोघांची तोंडं खूप चालत असल्यामुळे Damini त्यांना शिक्षा देणार असल्याचं आपल्याला समजत आहे. तुम्ही बघितलंच असेल की Damini, Ira आणि Dhairya या तिघांची गट्टी बनली आहे आणि त्यामुळे ते तिघं मिळून सावीला त्रास देणार आहेत. इकडे Damini दोन्ही सुनांना म्हणजे नीता आणि अवंती यांना खोलीत बोलवते आणि त्यांना सांगते की तुमची तोंडं आता खूप चालायला लागल्यात आणि याची शिक्षा तुम्हाला मिळणारच, असं सांगून त्या दोघींनाही मिरच्या खाण्यास ती भाग पाडते. दुसरीकडे Savi Dhairya खोलीत बसलेले असतात, ते दोघे बोलत असतात. त्यावेळेला Savi Dhairyala सांगत असते की आता Damini म्हणजेच आई आता पूर्वीसारख्या राहिलेल्या नाही आहेत. Damini मुजुमदार ह्या आता बदललेल्या आहेत, पण खरं काय आहे हे सावीला माहीत नसतं. सावीचा दामिनीवर पूर्ण विश्वास असतो आणि त्याचमुळे Dhairyacha देखील जीव भांड्यात पडतो, कारण त्यांच्याविषयी कोणतीच गोष्ट सावीला कधीच माहीत होणार नसते. तर दुसरीकडे या दोघींना म्हणजेच नीता आणि अवंती या दोघींना हिरव्या मिरच्या खाण्यासाठी Damini भाग पाडते. ती नीताची मान पकडते आणि जबरदस्तीने तिला मिरच्या खाऊ घालते. ती सांगते की तुमचं तुम्ही खाताय की तुमच्या घशात कोंबू. एक प्रकारे Damini दोन्ही सुनांचा जाच करताना आपल्याला पाहायला मिळतं. इकडे सावीचा मात्र पूर्ण विश्वास आहे दामिनीवर. खरंच सावीसमोर दामिनीचा खरा चेहरा येणार का? आणि नीता आणि अवंती या दोघींनाही ती यातून बाहेर काढणार का? ती स्वतःच्या पायावर उभं राहायला आणि निर्भीडपणे जगायला शिकवणार का? हेच पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्ही Savi आणि Dhairya यांची जोडी तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि Damini, Ira आणि Dhairya यांचा खरा चेहरा सावीसमोर यायला हवा का? आणि जर समोर आला तर त्यावेळेला सावीची त्यावर रिॲक्शन काय असेल हे पाहणं देखील उत्कंठावर्धक राहणार आहे. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचे सगळे अपडेट्स तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. पुन्हा भेटू एका नवीन गोड अपडेटसह, तोपर्यंत काळजी घ्या.